नमस्कार, मी सीमा तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे 8 वाजलेत आणि माझं मेडिसिन वगैरे म्हणजे सोडून झालं आहे. हे हाताच्या ह्या सलाईनच्या ज्या इंजेक्शन्स आहेत तुम्हाला दिसते का, याच्यामधूनच ते इंजेक्शन वगैरे सकाळी सोडतात आणि आता थोड्या वेळाने नाश्ता वगैरे केल्यानंतर सलाईन लावतात. तर ॲडमिट होऊन मला आज वाटतं चौथा दिवस आहे. तर आता बऱ्यापैकी बरं वाटतं आहे. डिस्चार्ज कधी देत आहेत काय माहीत नाही, तरी देखील मी डॉक्टरांना काल बोलली की मला डिस्चार्ज द्या, तर ते बोलले एखाद दिवस थांबूया, त्यानंतर मग मी तुम्हाला सोडतो. तर म्हणजे ॲडमिट झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून लगेचच फरक जाणवतो आहे मला. आणि हे पिल्लू मी आम्ही तिघंजण एक दिवस हॉस्पिटलमध्ये होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आई आली, तर मग आई आणि पिल्लू घरी थांबतात, सर माझ्यापाशी असतात, आम्ही दोघंजण राहतो इथं. मग सेपरेट रूम आहे त्याच्यामुळं काही टेन्शन नाही, परंतु मग आजारी असल्यानंतर कोणीतरी पाहिजेच ना, तर त्यासाठी ते थांबतात. पिलूचं स्कूल चालूच आहे, त्याची सध्या एक्झाम चालू आहे ओरल वगैरे, त्याच्यामुळे मग त्याचं स्कूलही बुडवून चालणार नाही. तर मग आई आली त्याच्यामुळे मग मला त्याचं काहीच टेन्शन नाही. आता मी देखील बऱ्यापैकी बरी आहे. तर डिस्चार्ज झाल्यानंतर आपण भेटणारच आहोत. माझे जे डेली व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच डेली नाही येणार, परंतु मग अधूनमधून मी शूट केल्यानंतर ते व्हिडिओ पिलू अपलोड करेल, कारण त्याला येतं बऱ्यापैकी सर्व काही. तर असं थोडंसं अपडेट म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. शनिवारी मी ॲडमिट झालेली 4 वाजता. आज आहे मंगळवार, मंगळवारचे 8 वाजलेत. तर बऱ्यापैकी म्हणजे मी रिकवर झाले आणि म्हणजे व्यवस्थित झाले आता. तरी इथं हॉस्पिटलमध्ये म्हणजे मौल्यवान वस्तू कुठल्याच अलाउड नाही, त्याच्यामुळं कानातलं वगैरे सर्व मी काढून ठेवले. तर चेहरा खूप वेगळा दिसतोय. तर आता हे येतील नाश्ता घेऊन. थोडासा नाश्ता केल्यानंतर मग सलाईन वगैरे असतात, गोळ्या देतात ते खायला. त्यानंतर मग दिवसभर सलाईन नसते, दुपारी एक देतात आणि मग रात्री असते पुन्हा.